नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठा आणि धक्कादायक बदल घडतोय, ज्याची अनेक दिवस चर्चा होती, तो क्षण अखेर आला आहे. Bhaubandh प्रयोगाचा आज अधिकृत प्रारंभ आणि याचा सर्वात मोठा फटका किंवा फायदा पुण्याला बसणार आहे. लोकमतच्या वृत्तानुसार Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोन भाऊ पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची युती जाहीर होणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राजकारणाचं गणित पूर्णपणे बदलणार असल्याचं बोललं जातंय. आतापर्यंत पुण्यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा होती. पण आता ठाकरे बंधूंच्या युतीमुळे पुण्यात थेट तिसरा मोठा पर्याय उभा राहणार. यामुळे भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेससाठी मोठं आव्हान उभं राहणार आहे. सर्वेक्षणानुसार आज जर निवडणूक झाली तर महायुती आणि ठाकरे युतीमध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे मुंबईत जसा ठाकरे ब्रँड प्रभावी ठरतो, तसाच प्रयोग आता पुण्यात केला जाणार आहे. प्रश्न एकच आहे, पुणेकर ठाकरे बंधूंना स्वीकारतील का? मित्रांनो, जर ठाकरे बंधू खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास बदलू शकतो. पण हा प्रयोग यशस्वी होणार की अपयशी? पुणे कुणाच्या बाजूने झुकेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.